नमस्कार, मी कोमल. आज आपण दह्या दहीची कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी दही घेतलेलं आहे या टोपमध्ये. उभा कांदा कट करून घेतलेला आहे एक छोटावाला, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. तर सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे दही घेतलं आहे हे मी छान मिक्स करून घेणार आहे. ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या फोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. ताकाची सुद्धा कढी छान होते, पण खूप अशी पातळ होते ताकाची कढी, त्यामुळं मी शक्यतो दहीपासूनच कढी बनवते. इंद्रायणी तांदळाचा भात आणि सोबत कढी खूप छान लागतं खायला असं. हे बघा, तर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे दही. इथं मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी पातेल्यामध्ये तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे फोडणीसुद्धा छान बसते. तेल गरम झालेलं आहे तर मोहरी टाकून घेते मी तेलामध्ये. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे, म्हणजे फोडणी व्यवस्थित बसते. आता जिरं टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले की मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते मी, कढीपत्त्याची पानं आणि लसूण, कांदा सुद्धा टाकून घेते. कांदा खूप जास्त डार्क होईपर्यंत भाजायचा नाही आपल्याला. सुरुवातीला लसूण टाकायचा, म्हणजे लसूण व्यवस्थित भाजला जातो आणि फोडणी सुद्धा व्यवस्थित बसते. त्यासाठी सुरुवातीला लसूण टाकलेला आहे मी. कांदा आपल्याला खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजायचा नाही.
लसूण थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत जर भाजला तर फोडणीसुद्धा छान बसते. तर हे बघा, कांदा सॉफ्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्येच आता मी खोबरं आणि लसूण बारीक करून ठेवलेलं आहे, ते एक चमचा कूट टाकणार आहे याच्यामध्ये आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता थोडीशी हळद टाकते मी तेलामध्ये आणि हिंगसुद्धा टाकणार आहे तेलात मी. हिंग कढीमध्ये टाकलं की कढीला खूप छान टेस्ट येते, त्यासाठी मी कढीमध्ये हिंग टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर हे बघा, हे जे दही घेतलं होतं ते छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर याच्यामध्ये सुद्धा एक चिमूटभर हळद टाकणार आहे मी, म्हणजे कढीला छान असा रंग येतो. आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर कांदा सुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता याच्यामध्ये जे आपण दही घेतलं आहे मिक्स करून व्यवस्थित, ते दही घेणार आहे, ते ओतून घेऊया आपण. खूप जास्त वेळ गॅस सुरू ठेवायचा नाही, नाहीतर दही फाटतं आणि कढी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं फोडणी टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाणी थोडंसं टाकलेलं आहे मी आणि आता गॅस बंद करून घेते. कट केलेली कोथिंबीर टाकूयात वरून. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकूया. तर मीठ टाकून घेते मी थोडंसं याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती छान दिसते कढी. तर अगदी झटपट तयार होते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. कांदा टाकून एकदा कढी नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप छान लागते खाताना. तर हे बघा, तयार आहे झटपट अशी तयार होणारी दह्यापासून तयार केलेली कढी. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा कढी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती ते. सोबतच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी रोज ज्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत असते ते तुम्हाला पाहता येतील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा ही कढीची रेसिपी.